सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतो मित्रांनो आपल्या दिशेने. सो बनत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो चॅनलवरती जर कोणी आपल्या नवीन असाल तर थोडं आपल्या व्हिडिओला थोडं प्रेम वगैरे दाखवत चला, प्रेम देत चला एवढंच. आणि बस एवढंच. आता निघतो मित्रांनो, बनत राहा ब्लॉगमध्ये. यायच्यासारखे व्हिडिओ नाही. भैया बसला मी भैया उधर यायच्या इतके तर कदाचित व्हिडिओ नसणारच कोणी. रॉंग साईडवाला मित्रांनो हे बुलेट मार्गात येत यार, शाबास. काय चांगली तब्येत आहे. गडबडच आहे बरं वाटलं का मेंटला? मगांपासून आता व्यवस्थित हॉर्न देत होता. ठीक आहे, तुम्ही यालाही गडबड आहे बा. अरे वेळच नाही राव कोणाचे. आता हे बघा, हे किती किती रिस्क घेऊन जाता यार तू. तुम्हाला दाखवण्यासाठी आता मी जस्ट थोडी गाडी पुढे घेतली आहे. याला गडबड किती आहे म्हणून, नाही तर मला होश नव्हतं ना म्हणून गेलो असतो. ते कुठलं तरी एक मशीन जात आहे, त्याच्यामुळे जरा गाड्याची गती जरा मंदावलेलं आहोत. बरं वाटलं का? शाबास. थोडा करताय का? निघ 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 निघ. चलो रेडिओ गाड्यांच्या स्पीड कमी नाही ना हे ना निर्लज्ज चालले, अजिबात नाही करत. हे एक छपरी कोणतरी दिसतं, जा मेंटल. हे मेंटल चालेल, खरंच पूर्ण वरच्या माळा खाली आहे. येड्यासारखी आपली फक्त केवळ आहे ना. शाबास. हे मेंटल चालले इडियट छपरी. हो हो हो, का बोलाव रे, का बोलाव यार, का बोलाव यायले. हे एक छपरी चालला, चालले मेंटल आहे पुरे डोक्यात आता तो माझ्या मेंटल बघा, कदाचित एका वेळेला ओढणार हा इडियट. इंडिकेटरचा पत्ता नाही छपरीच्या, त्याला कुठं जायचं तेच माहीत नाही कसले. सो चला मित्रांनो, व्हिडिओ करतोय मी तर एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.